महानगरपालिका अतिक्रमण हटवा पथक मार्फत आज सिडकोतील हॉटेल तरंग बिअर बार मालक काथार यांच्या जास्तीचे बांधकाम विरुद्ध मनपा अतिक्रमण कारवाई शहरातील सिडको भागात असलेल्या करण्यात आलेली आहे. हे तरंग बिअर बार यांनी ऐंशी बाय बारा या आकाराच्या जागेत सामायिक अंतरामध्ये खुल्या जागेत विटा सिमेंटमध्ये पत्र्याचे बांधकाम केले होते.
याच बाजूलाच लगत असलेल्या खुल्या जागेत पंधरा बाय बाराचा हॉल तयार करून तेथेही बिअर बारसाठी वापर सुरू होता. हॉटेल तरंग बिअर बार बाबत नेहमीच या भागातील नागरिक तक्रारी करत होते. सिडको येथील साई पार्क या नावाने एन सेवन येथे प्लॉट नंबर पंधरा निवासी वाणिज्य वापरासाठी सिडको कार्यालयाकडून बांधकाम परवानगी घेण्यात आली होती. सदर बांधकाम परवानगी ही सिडको काळात आहे. परंतु तरंग हॉटेलचे मालक काथार यांनी त्यांच्या जागेच्या पेक्षा जास्त बांधकाम करून अनधिकृत बांधकाम करून बिअर बार सुरू केली. याचा त्रास त्या ठिकाणी राहणाऱ्या नागरिकांना होत होता. याबाबत स्थानिक नागरिकांनी माननीय महोदय यांना जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये भेट देऊन लेखी तक्रार दिली. संबंधित तरंगचे विषय बिअर बार मालक काथार यांना वेळोवेळी नोटीस देऊन प्रत्यक्ष जाय मोक्यावर जाऊन समजावून सांगितले असता त्यांनी नोटीसीला किंवा महानगरपालिका प्रशासनाला किंवा सिडकोला न जुमानता कोणतेही अधिकृत बांधकाम स्वतःहून काढून घेतले नाही. उलट कारवाईला विरोध केला. अतिरिक्त आयुक्त संतोष वाहुळे यांनी हॉटेलची दोन दिवसापूर्वी स्थळ पाहणी करून संबंधित हॉटेल चालकाला सर्व अनधिकृत बांधकाम काढण्याबाबत सूचना दिल्या होत्या, तरी त्यांनी दखल घेतली नाही. याबाबत नागरिकांनी सतत पाठपुरावा असल्याने माननीय आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांनी सदर अनधिकृत बांधकाम निष्कासित करण्याचे आज आदेश दिल्यानंतर अतिरिक्त आयुक्त संतोष वाहुळे हे स्वतः या कारवाईत वेळ उपस्थित देऊन सदर ठिकाणी आज जेसीबीच्या सहाय्याने सदर अतिक्रमण निष्कासित करण्याची कारवाई करण्यात आली आहे. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.